सिंधुदुर्गामध्ये ढगफुटीसारखा पाऊस. कुडाळ तालुक्यामधल्या घोडगे गावामध्ये पावसाचा हाहाकार, नदीला सुद्धा पूर. सोलापूरच्या चांदणी नदीला पूर, पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे बार्शी तालुक्यामधल्या काही गावांचा संपर्क तुटला. मनाई असूनही नागरिकांचा जीवघेणा प्रवास. जळगाव जिल्ह्यामधल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे डोंगरी नदीला पूर. पाटणादेवी परिसरामध्ये दर्शनासाठी गेलेले भाविक मंदिराच्या परिसरामध्ये अडकले. शहराच्या अनेक भागामध्येही पाणी शिरलं. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. आठवडाभराच्या विश्रांतीनंतर पावसाची हजेरी. उन्हाच्या त्रासामधून नागरिकांची सुटका. नागपूर आणि अमरावती जिल्ह्यामध्ये बुरशीजन्य रोगांमुळे संत्रा आणि मोसंबीची गळ. यामुळे जवळपास 50% मोसंबीचं पीक खाली आल्याचं चित्र. शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका. अमरावतीच्या मेळघाटामध्ये स्थानिक पात्र शिक्षकांना डावलून जिल्हा परिषदेकडून इतर जिल्ह्यातील शिक्षकांना संधी. निर्णयामध्ये बदल न केल्यास चौकामध्ये फाशी घेणार, स्थानिक पात्र उमेदवारांचा इशारा. शेवगाव बस स्थानकातील खड्ड्यांच्या विरोधामध्ये अनोखं आंदोलन. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संजय नांगरेंकडून खड्ड्यात बसून चिखलाने अभिषेक. जालन्याच्या पैठण फाटा चौकामध्ये मनोज जरांगेंचं जनसंपर्क कार्यालयाची उभारणी. थोड्याच दिवसामध्ये कार्यालय होणार सुरू. जालन्यामध्ये तुकाराम मुंढेंचे मोठे भाऊ अशोक मुंढे यांनी घेतली मनोज जरांगेंची भेट. बीडच्या गेवराई मतदारसंघामधून अशोक मुंढे हे इच्छुक असल्याची चर्चा. मला आलेली नोटीस ही पोलिसांची नाही तर फडणवीसांची, त्यांना गृहमंत्रालयासोबतच संपवा संपवी खातं दिलं पाहिजे, मनोज जरांगेंचा फडणवीसांवर निशाणा. आज राज्यामधल्या 13 जिल्ह्यात आदिवासी संघटनांकडून बंदची हाक. सर्व आदिवासींकडून ठिकठिकाणी रास्ता रोको केला जाणार. आदिवासींच्या पेसा योजनांची अंमलबजावणी होत नसल्यामुळे आंदोलनाचा इशारा. शेतकऱ्यांच्या हितासाठीच्या विविध मागण्यांबद्दल सरकारनं 23 ऑगस्टपर्यंत निर्णय घ्यावा, अन्यथा वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्र्यांना शेतकरी आत्महत्येची प्रात्यक्षिकं दाखवू, शेतकरी नेते रविकांत तुपकरांचा गंभीर इशारा. बुलढाण्यामधल्या पुतळ्यांबद्दल मुख्यमंत्र्यांनी श्वेतपत्रिका काढावी, माजी काँग्रेसचे आमदार हर्षवर्धन सपकाळे यांची मागणी. तर माजी आमदार हा निजामाची वैचारिक औलाद, आमदार संजय गायकवाड यांचा हल्लाबोल. गद्दारी करून अजित पवारांनी त्यांचा काळा चेहरा दाखवलाय, त्यामुळे अजित पवारांनी त्यांच्या जनसन्मान यात्रेचा गुलाबी रंग बदलून काळा रंग वापरावा, शरद पवार पक्षाच्या युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांची खोचक टीका.
विधानसभा निवडणुकीमध्ये दापोलीचे शिवसेनेचे आमदार योगेश कदम यांना भाजपचा पाठिंबा नाही, जिल्हाध्यक्ष केदार साठे यांची मोठी घोषणा. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हिंदू संघटनांचं निवेदन, रामगिरी महाराजांवरचे गुन्हे मागे घेण्याची निवेदनामधून मागणी. रामगिरी महाराजांनी कोणताही गुन्हा केलेला नाही, हिंदू संघटनांची भूमिका. परभणी शहरासह जिल्ह्यामध्ये महिलांची बँकांसमोर मोठी गर्दी. लाडकी बहीण योजनेचा हप्ता खात्यामध्ये जमा, मात्र खात्याचं eKYC नसल्यामुळे पैसे काढण्यासाठी अडचण होत असल्यामुळे गर्दी. दुधाळ गाय वाटप घोटाळ्यामधील दोषी IAS अधिकारी शुभम गुप्तांवरती ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करा, गडचिरोलीमध्ये आदिवासी संघटनांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अकोल्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकाकडून 6 विद्यार्थिनींचा विनयभंग, पालकांच्या तक्रारीनंतर आरोपी शिक्षकाला उरळ पोलिसांनी केली अटक. काजीखेड गावामधली संतापजनक घटना. लातूर जिल्ह्यामध्ये 4.5 वर्षांच्या चिमुरडीवरती लैंगिक अत्याचार, 19 वर्षांच्या आरोपीला पोक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल करत अटक. चाकूर पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. महिलांवरच्या अत्याचारांच्या विरोधात बीडच्या परळीमध्ये मूक मोर्चा, मोठ्या प्रमाणावरती महिलांचा सहभाग. शहर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस प्रशासनाला निवेदन. छत्रपती संभाजीनगरच्या सिडको भागामध्ये डिलिव्हरी बॉयला पोलीस कर्मचाऱ्यांकडून बेदम मारहाण. डिलिव्हरी बॉय गंभीररित्या जखमी, उशिरा पार्सल दिलं म्हणून मारहाण केल्याची माहिती. सांगलीच्या वाळवा तालुक्यामध्ये प्रहार संघटनेच्या अध्यक्षाने विमा कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावली, पीक विमा पंचनाम्यासाठी पैसे मागितल्याचा आरोप. यवतमाळच्या वणीजवळ असलेल्या मंदर इथल्या अवैध दारू विक्रीच्या विरोधात महिलांचा एल्गार. बाबू भैया का धाबा याला महिलांनी लावली आग. धाबा चालक आणि त्याच्या एका सहकाऱ्याला सुद्धा दिला बेदम चोप.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.